हाय, हॅलो, नमस्कार माझ्या यूट्यूब फॅमिलीला. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती, Shamal Giri मनातील अबोल भावना. तर तुम्ही बघू शकताय की गौरी आल्या, दुसऱ्या दिवशी जेवण झालं, तर हा तिसरा दिवस आहे. तर ह्या गाठी घेतात आमच्याकडे असं. गाठी म्हणजे लक्ष हा महत्त्वाचा म्हणजे मानलं जातं आमच्याकडे गाठी घेणं म्हणजे. बाया बोलवतात, सुवासिनी बाया, आणि 5 तरी लागतात मग आणि 12च्या आतच घ्यायच्या असतात. दोरा असतो संध्याकाळी असं हळदी कुंकवाने, हळदी कुंकू लावून त्यांना राशीत ठेवलेलं असतं. म्हणजे लक्ष्मीपुढे जे राशी ठेवलेल्या असतात आपल्या, गहू, ज्वारी अशा, त्याच्यामध्ये ते ठेवलेलं असतं. आणि मग सकाळी ते लेडीजला बोलवून कशाचे घेतात बघा गाठी, पान, फूल, हरळ, परत सुपारी, खारीक, ज्वारी, हळदी कुंकू अशा ह्याच्या गाठी घेतात. बघू शकता मी कशी मारत आहे. पान घेऊन पानाला मारलेली आहे. हराळी आगरडा असं असतं आणि खूप महत्त्वाचं आहे. या गाठी म्हणजे एक लक्ष्म्याचाच आशीर्वाद असतो असं पहिल्यापासून हे चालत आलेलं आहे आणि म्हणतात. कारण ह्या गाठी जे घेतात ते आपण लक्ष्मीच्या इथे ठेवतो, मुखवट्याच्या इथे. आणि ज्यावेळेस त्या म्हणजे जास्त झाल्या त्यावेळेस ह्या समजा चुकून कोणाला सापडला तर त्यांच्या घरात डायरेक्ट ते लक्ष्मी बसवू शकतात किंवा त्यांना आणता येते. हे बघा, हे असं असतं गाठी घ्यायचं सामान, पान, सुपारी वगैरे. ते 5, 7, 11, 21 अशा गाठी घ्यायच्या असतात दोघींच्या आणि त्यांच्या पिलवंडाच्या मिळून. आणि मग नंतर त्या त्यांच्या डोक्यावर ठेवायच्या असतात किंवा पायाजवळ. आणि आज नैवेद्य काय असतो बघा गौराईंना, कानवले असतात आमच्याकडे, म्हणजे मग साखर घालून किंवा पुरणाचे. तर आम्ही पहिल्यापासूनच साखरेचे करतो, तर ते साखरेचेच केलेले आणि नैवेद्य वगैरे दाखवलेला. आज गौराईचं कसं विसर्जन होतं संध्याकाळी, त्यामुळे मूड ऑफ पण होता आणि कसे दिवस गेले ते समजलं पण नाही. तर हे गाठी घेऊन झालेले आहेत बघा. मग अशा ओटीला देतात गाठी, ओटीला म्हणजे पदराला घेतात आणि ते परत विचारतात तसं बघा, ते अगरबत्तीच्या असं धुरावरती करायचं असतं की सासूबाई मला विचारत आहेत की कशाच्या पावलाने लक्ष्मी येते, काय मागते, असं ते विचारत आहेत आणि ते मी सांगत आहे. म्हणजे परंपराच आहे पहिल्यापासूनचीच आणि ते करतात तसं. तर असं ओटीला घेऊन असं मी त्या विचारत आहेत आणि मी त्यांना सांगत आहे.
जे मला येत नाही ते ते मला सांगत होत्या आणि मी बोलत होते. तर या अशा गाठी ओटीला घेऊन नंतर मग ते गौराईंजवळ ठेवायचे असतात. तर बघू शकताय तुम्ही, आता हा गाठी घेऊन झालेला आहे आणि जे कोणी उशिरा येत आहेत लेडीज त्यांना मी हळदी कुंकू लावत आहे, कारण मी सकाळी लवकरच आवरलं होतं सगळं आणि लेडीजना बोलवलं होतं. आणि हे बघा, असं डोक्यावर ठेवतात ह्या गाठी घेऊन त्यांच्या सासूबाई मला देत आहेत आणि मी ठेवत आहे. तर हा खूप म्हणजे खूप महत्त्वाचं असतात ह्या गाठी.
हाय, हॅलो सगळ्यांना, माझ्या युट्यूब फॅमिली.
आणि तेवढ्यातच माझे म्हणजे गणपती दर्शन आणि लक्ष्मी दर्शनासाठी माझ्या सासूबाई आलेल्या आहेत, मावस सासूबाई आहेत ह्या माझ्या.
तर बघा, हे माझ्या सासूबाई आहेत, मावस सासूबाई, आणि गौरी असल्यामुळे दर्शनाला आलेल्या आहेत ह्या माझ्या सासूबाई, मावस सासूबाई आहेत ह्या.
आणि मी ओळख करून देत होते.
आणि हे बघा, ही माझी जाऊबाई आहे, मावस जाऊबाई, ही पण दर्शनाला आलेली आहे.
आणि ही माझी जाऊबाई आहे, मावस जाऊबाई म्हणजे तिची सूनच आहे.
सगळे इथंच असतात.
आणि हे तर ह्या तर तुम्हाला माहितीच आहेत, ह्या माझ्या सासूबाई आहेत त्या.
हॅलो. आणि ह्या माझ्या सासूबाई आहेत, तेव्हा ह्या पण.
तर त्या दर्शनाला आल्या होत्या, तर त्यांनाही व्हिडिओमध्ये घेतलं.
इकडे दीर आहेत, ते पण तिथंच असतात.
आणि हे माझे दीर आहेत बघा, छोटे मावस दीर आहेत.
त्या दिवशी मला मकर वगैरे होते ना जोडू लागायला, ते हे पण होते भैया.
त्या दिवशी मला होते हेल्प करायला हे पण.
तर भैयाप्रमाणेच आहेत ते.
आणि कोण ना कोण चालूच असतं दर्शनासाठी.
हा, ही बघा, ही जोडी हा.
त्या माझी जाऊ म्हणत आहेत त्यांना नाही जोडीने दाखवा म्हणून जोडीने दाखवलं.
आणि हे आमचे मिस्टर.
आणि बघा, हे माझे मिस्टर आहेत. असं हसी मजाकमध्ये आमचं चाललं होतं आणि थोड्या वेळाने आम्ही जावेसोबत थोडे फोटो वगैरे काढले. मग संध्याकाळी बघताय तुम्ही, आम्ही आरती वगैरे करून गौराईचं विसर्जन करायला घेतलेलं आहे. विसर्जन म्हणजे आमच्याकडे गौराई पाण्यात वगैरे विसर्जन करत नाही, साईडला काढून ठेवतात मुखवटे आणि तेच आम्ही परंपरा आमची जीव आहे तोपर्यंत ते पूजन करतात. तर वाईट वाटत होतं एक प्रकारे. तर कसा वाटला हा माझा ब्लॉग नक्की लाईक कमेंट करून सांगा.